आतापर्यंत बीड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली, मात्र आता मराठवाड्यातील राष्ट्रवादीच्या सर्वच आमदारांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. अजित पवार यांचे राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके यांनी मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा जाहीरपणे मागितला, पण फक्त प्रकाश सोळंकेच नाही तर मराठवाड्यातील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे सर्वच आमदारांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केल्याचे सूत्रांकडून कळतंय. येत्या काळात मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागू शकतं. तसंच एकाधिकारशाही मोडीत काढण्यासाठी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा अशी मागणी अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादीच्या आमदारांनी केल्याचे सूत्रांकडून कळतंय. तर मुंडेंचा राजीनामा मागणारे अजित पवार यांचे ते आमदार मर्दांची औलाद असल्याचे जितेंद्र आव्हाड म्हणाले. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणाऱ्या आमदारांमध्ये बाबासाहेब पाटील, त्यानंतर संजय बनसोडे यासह आमदार राजू नावघरे, राजेश विटेकर आणि प्रकाश सोळंके हे मराठवाड्यातील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. एक दिवस आधीच भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी एसआयटीचा रिपोर्ट आल्यानंतर पुढचे निर्णय घेतले जातील असे संकेत दिले.